नमस्कार, मी भागवत व्यंकट गुट्टे, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा आणि रिपाईच्या अधिकृत उमेदवार सौ किनगाव जिल्हा परिषदमधून सौ प्रतीक्षा भागवत गुट्टे, किनगाव प किनगाव पंचायत समिती गणामधून सौ सूर्यकांताई अशोकराव मुंडे आणि धानोरा पंचायत गणामधून सौ अयोध्याताई अशोकराव केंद्रे या तीनही उमेदवारांना किनगाव मतदारसंघातील माझ्या मायबाप जनतेनी, माझ्या तरुण सहकाऱ्यांनी आणि वडील मंडळींनी या तीनही उमेदवारांना भरभरून मतदान करून प्रचंड बहुमताने विजय केल्याबद्दल मी संपूर्ण किनगाव ग्रामस्थ, किनगाव मतदारसंघातील सर्व नागरिक यांचे मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टीच्या नेत्या, आमच्या मार्गदर्शक माननीय पंकजा गोपीनाथ मुंडे या राज्याचे कॅबिनेट मंत्री, अहमदपूर तालुक्याचे लाडके आमदार माननीय बाबासाहेब पाटील साहेब यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. लातूर ग्रामीणचे अध्यक्ष माननीय बसवराजजी पाटील मुरगुड साहेब, निलंग्याचे आमदार माजी पालकमंत्री माननीय संभाजीभाई पाटील निलंगेकर, औशाचे आमदार अभिमन्यू पवार साहेब, लातूर ग्रामीणचे आमदार आमचे मार्गदर्शक माननीय रमेश कराड साहेब, माजी आमदार आदरणीय गोविंदाना केंद्रे साहेब, अहमदपूर तालुक्याचे माजी आमदार खंदाडे साहेब, भाजपा प्रदेश प्रवक्ते गणेश हक्के साहेब, राजकुमार चांबे साहेब, राजकुमार मजगीर साहेब, राज भारतभाऊ चांबे साहेब आणि आमचे मार्गदर्शक माननीय दिलीप मालक साहेब, तसेच या किनगाव जिल्हा परिषदचे ज्यांनी मागचे दहा वर्ष प्रतिनिधित्व केले ते आमचे मार्गदर्शक आदरणीय त्र्यंबकबाबा गुट्टे, आदरणीय काका आणि या किनगाव मतदारसंघातील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आमचे मार्गदर्शक माननीय बाबासाहेबजी कांबळे साहेब यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. या मतदारसंघामध्ये हा भारतीय जनता पार्टीचा विचारांचा, लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांचा विचारांचा हा बालेकिल्ला आहे आणि मागच्या बावीस वर्षापासून हा भाजपचा गड आहे आणि परत एकदा या किनगावकर जनतेनी सिद्ध करून दाखवलेले आहे की हा भाजपचा बालेकिल्ला आहे. सांगू वाटतं असं की या लातूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सदस्यामध्ये जे निवडून आलेले आहेत त्यामध्ये आमची किनगाव जिल्हा सर्कल प्रचंड मतांनी पहिल्या क्रमांकाने निवडून आलेली आहे. त्याबद्दल मी माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींचे, माझ्या तरुणांचे आभार व्यक्त करतो. येणाऱ्या काळातही आम्हाला असंच तुम्ही प्रेम करत राहा, आम्ही तुझ्यासोबत सदैव राहूयात अशी मी आपल्या सर्वांच्या ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.